राज्यातील लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार की नाही या प्रश्नावर सध्या मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ही चर्चा अधिकच तापली असून अखेर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावर थेट आणि स्पष्ट भूमिका मांडली आहे. सध्या राज्यात महापालिका निवडणुकीचा धुराळा उडला आहे. येत्या पंधरा जानेवारी रोजी राज्यातील एकोणतीस महापालिकांसाठी मतदान होणार असून सोळा जानेवारीला निकाल जाहीर होणार आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष जोरदार प्रचारात गुंतले आहेत. सत्ताधारी पक्ष पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिला मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. अशातच सरकारकडून मोठी घोषणा करण्यात आली होती. मतदानाच्या एक दिवस आधी म्हणजे चौदा जानेवारी रोजी पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर दोन महिन्याचे एकूण तीन हजार रुपये जमा केले जाणार असल्याचे सांगण्यात आलं होतं. मात्र याच निर्णयावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. कारण चौदा जानेवारीला पैसे जमा होणार आणि पंधरा जानेवारीला मतदान होणार असल्यामुळे हा निर्णय निवडणूक आचारसंहितेच्या कचाट्यात अडकू शकतो अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. निवडणूक आयोगानं आक्षेप घेतल्यास सरकारला हा हप्ता लांबवावा लागू शकतो अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुढे येत सगळा संभ्रम दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. अजित पवार यांनी स्पष्ट शब्दात सांगितले आहे की राज्य निवडणूक आयोगानं जर आक्षेप घेतला तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता पुढे ढकलण्यात येईल. मात्र निवडणूक आयोगाने कोणताही हस्तक्षेप केला नाही तर पात्र लाडक्या बहिणींना चौदा जानेवारी रोजी तीन हजार रुपयांचा हप्ता निश्चितपणे मिळेल. म्हणजे सध्या चेंडू पूर्णपणे निवडणूक आयोगाच्या कोर्टात आहे. आयोगाकडून निर्णय काय येतो यावर लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये वेळेवर मिळणार की नाही हे ठरणार आहे. एकीकडे महिलांमध्ये उत्सुकता आहे तर दुसरीकडे राजकीय वातावरण तापलेलं आहे. त्यामुळे आता निवडणूक आयोगाची भूमिका काय असते याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलं आहे. लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार की पुन्हा प्रतीक्षा वाढणार हे येत्या काही तासात स्पष्ट होणार आहे.